नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण भीमाशंकरच्या दिशेने चाललेलो आहे. जाताना आम्हाला आम्ही ज्यावेळी गेलो तो रस्ता इतका भारी होता. घाटातून दऱ्यातून आम्ही गेलो. खरं तर खरं जाताना इतका भारी निसर्गरम्य परिसराचा आम्हाला अनुभव घेता आला, ते खरं खूप भारी होता. तर आम्ही फायनली पोचलो भीमाशंकरमध्ये. एंट्री करतानाच तुम्हाला खूप सारे अशी झाडं, जंगल जंगल असे जंगलामध्ये भीमाशंकर मंदिर आहे मित्रांनो. खूप सारी जंगलं दिसतात, खूप भारी वाटतं. निसर्गरम्य आपल्याला छान बघायला मिळतो. थंडीत किंवा पावसाळ्यात तिथलं वातावरण लय भारी असणार आहे मित्रांनो, खरोखर जाण्यासारखं आहे. तर मंदिराच्या पाठीमागच्या साईडला वस्ती दिसली तिथं आम्हाला, जिथे लोक राहत होते मंदिराच्या पाठीमागच्या साईडला. तसंच इथं आम्हाला ह्या रूटनं जावं लागलं, अशी खाल खाली रोड होता घसरीचा. तर इथं कन्स्ट्रक्शनचं काम सुरू होतं, जे झिगझॅग करायचा जो मार्ग आहे मंदिरापर्यंत पोहोचण्याचा, तर ते काम चालू होतं इथं. त्यामुळे आम्ही दुसऱ्या मार्गाने गेलो. तर इथं फायनली आपण पोहोचलेलो मित्रांनो आतमध्ये. तरी भीमाशंकरचा पूर्ण माहिती असणारा मंदिरातल्या गाभाऱ्यासकट फुल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे मित्रांनो. पहिला नसेल तर जाऊन नक्की पहा, तुम्हाला आतलं गाभाऱ्यात सुद्धा महादेवाचं दर्शन होणार आहे.